अखिल भारतीय पद्मशाली संघाच्या युवक राष्ट्रीय अध्यक्षपदी श्रीनिवास संघा यांची निवड करण्यात आली आहे अखिल भारतीय पद्मशाली संगमच्या युवा जनविभागाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी सोलापूरचे भाजपाचे युवा नेते तसंच पद्मशाली समाजातील युवकांचे हृदय सम्राट श्रीनिवास संघा यांची निवड करण्यात आली ही निवड हैदराबाद येथील पद्मशाली भवन इथं अखिल भारतीय पद्मशाली महासभेत करण्यात आली याप्रसंगी अखिल भारतीय पद्मशाली संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कंदा गटला स्वामी जनरल सेक्रेटरी जगन्नाथ गड्डम वानम विश्वनाथ जॉईंट सेक्रेटरी दुष्यंतला वन्नम यांनी संगा यांना नियुक्तीचं पत्र दिलं यावेळी खजिनदार कोकुला देवेंद्र पद्मशाली महिला पदाधिकारी विविध राज्यातील अध्यक्ष तसंच पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्येही निवड करण्यात आली श्रीनिवास संगा यांनी आजवर केलेलं युवकांचं संघटन समाजात विखुरलेल्या युवकांना एकत्रित करत आर्थिक उन्नतीसाठी त्यांनी केलेले प्रयत्न धर्म जागरण पद्मशाली समाजाविषयी असलेली आस्था आदींचा विचार करून त्यांची ही निवड करण्यात आली आहे त्यांच्या या निवडीमुळे सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होत आहे या निवडीबद्दल संघा यांनी सर्वांचे आभार मानले तसंच त्यांना दिलेली जबाबदारी सार्थपणे पेलत पद्मशाली समाजातील युवकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी प्रयत्न करू समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाची उभारणी व्हावी यासाठी शासन दरबारी प्रयत्न करू सोलापुरात पद्मशाली भवनची निर्मिती करण्यासाठी विशेष भर देणार राज्यासह संपूर्ण देशामध्ये असलेल्या पद्मशाली समाजाची एकत्र एक बांधणी करून त्याचा उपयोग समाजहितासाठी करण्याचा मानस श्रीनिवास संगा यांनी यावेळी व्यक्त केला क्योंकि आप कोई भी पोस्ट बेचो या कोई सा ही बिजनेस करो उस बिजनेस में उस मुकाम पे पहुंचने के बाद आपको सबसे पहले पूछा जाता है आपका कास्ट कौन सा है मैं गर्व से कहता हूँ मैं बद्मा जाति हूं इसके लिए आपके जीवन में सबसे कोई हेड जिम्मेदारी अगर कौन सा होगा अपने आने वाले पीढ़ी और अपने रिश्तेदार और अपने भाई बंधु बदमाशाली समाज का महत्व तो क्या है ये समझाना हम सब लोगों का जिम्मेदारी है और एक काम के लिए समाज के अध्यक्ष चंद्रिका स्वामी जी कटान सर इन सबको मैं मेरे दिल से धन्यवाद कहता हूँ और इनका आशीर्वाद और सबका प्यार से बदमाशाली समाज का वो जनता का अध्यक्ष तौर अच्छे तौर से